श्री स्वामी समर्थ. आज आम्ही आलोय चिपळूणला, नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस. आम्ही ॲक्च्युली सकाळी लवकर निघालेलो, पाच वाजता दुपारपर्यंत पोहोचलो. इथे येण्याचं कारण म्हणजे आज पोफळी गावाचा छबिना आहे. तर माझ्या एका मित्राने मला बोलवलं होतं, अमित आंबरे म्हणून नाव आहे त्याचं. तो काय अजून आला नाही आहे आणि उत्सव पण अजून सुरू झाला नाही आहे. रात्रीचे अकरा वाजलेत. मी ऐकलं आहे हा छबिना सकाळी सात वाजेपर्यंत चालतो. बघूया त्याच्या आधी जर या गर्दीत तो कुठे भेटला किंवा काय झालं तर त्याची पण मी तुम्हाला ओळख करून देईन. एवढं काय आम्ही सकाळी सात वाजेपर्यंत थांबणार नाही, कारण का आमच्या मॅडम आहेत ना त्या डेफिनेटली कंटाळणार, रड रडणार बिडणार, मग आम्हाला घरी जावं लागणार. सो मी ट्राय करीन जास्तीत जास्त छबिना कवर करण्याचा आणि तुमच्याबरोबर शेअर करण्याचा. सो व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. Thank you so much.
Bye.
मी माझ्या लाईफमध्ये हे छबिना वगैरे पहिल्यांदा बघते. माझ्यासाठी हा संपूर्ण एक्सपिरियन्स नवीन आहे. हा पूनम म्हणायची की गावच्या ठिकाणी शिमगा हा सण खूप छान साजरा करतात, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. मुंबईतून लोक या सणासाठी गावी जातात. आता मगाशी मी ज्याला मेन्शन केलं ना, माझा मित्र आमरे, तो पण म्हणाला होता की हां आमच्या पोफळी गावचा छबिना खूप छान असतो, शिरगावचा छबिना खूप मोठा असतो. बरीच तारीफ केली होती त्याने. पण इथे आल्यानंतर आता असं वाटतंय त्याने जितकी पण तारीफ केली होती ना ती कमीच होती. हे खरंच खूप छान आहे, खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. एवढ्या गर्दीत मला नव्हतं वाटलेलं की आम्ही एकमेकांना भेटू शकू, पण फायनली आम्ही एकमेकांना भेटलो.
तिकडे तिकडे तिकडे.
बाबू जा. आता आपण पोफळी गावात आहोत. पोफळी गावाच्या मंदिराजवळ. हे बघा, हे जितकं सुंदर मंदिर सजवलं आहे ना, हे पोफळी गावातलं आहे. शिरगावमध्ये जे मेन मंदिर आहे कुंभारलीमध्ये, ते तीन गावांचं एक मंदिर आहे, कुंभारली, पोफळी आणि शिरगाव. तसंच हे आता पोफळी गावाचं स्वतःचं मंदिर आहे. ज्याप्रमाणे शिरगावमध्ये तीन मूर्ती आहेत, महाकाली, सुखाई, वरदाई, त्याचप्रमाणे या मंदिरात सुद्धा महाकाली, सुखाई, वरदाई अशा तीन देव्यांच्या मूर्त्या आहेत. आपण पहिलं दर्शन घेऊया, त्यानंतर बघू. आता आपण खाली जी पालखी पाहिली ना, ती पालखी सकाळी मला वाटतं तीन चारच्या दरम्यान इथे येईल. आम्ही आलोय म्हणजे आम्ही आता घरी चाललो आहे. ॲक्च्युली छोटी कंटाळली, वैतागली. ॲक्च्युली फटाके बिटाके खूप फुटत होते ना, ती थोडी घाबरली आहे, त्यामुळे आम्ही घरी जातोय. आता सकाळी उठून जेव्हा ती पालखी सानेवर जाईल तेव्हा मी तिकडे जाणार आहे आणि संध्याकाळी रंगपंचमी असते ती रेकॉर्ड करायला जाणार आहे. सो स्टे ट्यून, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आज जाऊन आपण पहिलं देवीचं दर्शन घेऊ, त्यानंतर मग डायरेक्ट आपण सकाळी जेव्हा सानेवर पालखी जाईल तेव्हा तिकडे जाणार आहोत. मंदिर खरंच खूप सुंदर आहे आणि सणानिमित्त तर आता अजून सजवलं आहे. मंदिराचं इंटिरियर किंवा आतमधल्या देव्यांच्या मूर्त्या अगदी बघण्यासारख्या आहेत. आम्ही सर्वांनी देवीचं दर्शन घेतलं आणि मंदिर परिसरात बसलो. मंदिर परिसरात केलेली साजसजावट, रांगोळी, लाइटिंग बघण्यासारखं आहे. जर या साईडला कुठे असाल तर या मंदिरांना नक्की भेट द्या. कोकणामध्ये गणपती सणाला जितकं महत्त्व आहे ना, तितकंच महत्त्व या सणाला पण आहे. होळी, छबिना, खरंच हे सण कोकणात येऊन बघण्यासारखे आहेत.
या सणांना मुंबई, पुणे यांसारखी मोठी शहरं निम्म्यापेक्षा जास्ती रिकामी होऊन जातात, कारण जो तो गावाला धाव घेतो. काल आपण ज्या पालख्यांची मिरवणूक पाहिली त्या दोन्ही पालख्या आता इथे साणेवर आहेत. दोन पालख्या म्हणजे शिरगाव जे मूळ गाव आहे, तीन गावांचं एक मंदिर, त्या मंदिरातल्या मूर्त्या एका पालखीमध्ये आहेत आणि एका पालखीमध्ये पोफळी गावाच्या मंदिराच्या मूर्त्या आहेत. रात्रभराच्या मिरवणुकीनंतर आता या पालख्या सानेवर स्थिर झाल्या आहेत. आता संध्याकाळी शिपणा हा कार्यक्रम होईल. शिपणा म्हणजे आपण मुंबई साईडला ज्याला धुलिवंदन म्हणतो, रंगपंचमी म्हणतो, त्याला इथे गावी शिपणा म्हणतात. आज इथे रंगपंचमी खेळली जाणार आहे. शिपणा पाहायला आणि तुम्हा सर्वांबरोबर शेअर करायला मला खरंच आवडलं असतं, पण संध्याकाळी मला एक छोटंसं काम आहे, खूप अर्जंट आहे म्हणून जावं लागतं आहे. नाहीतर मी नक्की ते शूट करून तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलं असतं. व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांना शेअर करा, म्हणजे जे कोकणकर नाही आहेत त्यांना आपले सण समजतील. कोकणातील सण दाखवायला मला जितकं आवडतं तितकंच तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.